व्यापारी व्यापाराचं काम करत असतो, तो असले दावे नाही करत. पण या माणसाच्या मनामध्ये जवानाबद्दलची काय आस्था आहे ती एका वाक्यातनं कळते. आणि आज हे नरेंद्र मोदी येऊन सांगतायत की पुलवामामध्ये जे शहीद झाले त्यांच्या नावावर तुम्ही वोट नाही का करणार? वोट कोणाला करणार? शहीद जवान उभे आहेत? ज्यांनी एअर स्ट्राईक केलं त्यांच्या नावावर तुम्ही मतदान नाही का करणार? ज्यांनी एअर स्ट्राईक केलं अभिनंदन काय उभा आहे निवडणुकीला? कोणाला हवेत मतं? तुम्हाला हवेत मतं? मग या मतांसाठी म्हणून ही सगळा अख्खा घोळ घातला इतक्या दिवसांचा. काय ते खरं काय ते एकदा सांगा आम्हाला. अहो, या माणसाच्या हातामध्ये देशातनं बहुमत दिलं, बहुमत, बहुमत या देशाचं कशाला म्हणतात हो? 30 वर्षापूर्वी इंदिराजी ज्यावेळेला गेल्या त्यावेळेला राजीव गांधींच्या हातामध्ये अशा प्रकारचं बहुमत आलं होतं. त्याच्यानंतर या माणसाच्या हातामध्ये बहुमत आलं. लोकांची हयात गेली, हयात. आयुष्यभर स्वप्न पाहिली की मला पंतप्रधान व्हायचंय, नाही होऊ शकले. आणि 30 वर्षानंतर ज्या वेळेला हा माणूस ज्यावेळेला पंतप्रधान झाल्यानंतर या देशाने एका आनंदाने, एका विश्वासाने, एका प्रेमाने या माणसाच्या हातामध्ये ज्यावेळेला देश दिला, हा माणूस देशातल्या लोकांशी खोटं बोलत राहिला, जाईल तिकडे थापा मारत राहिला. इतर मूलभूत प्रश्नांवरती कुठच्याही गोष्टींवरती हा माणूस बोलायला तयार नाही. एके दिवशी अचानक एक झटका आला, नोटा बंद करून टाकल्या. ज्या गोष्टीला या माणसाने विरोध केला होता त्या दिवशी माझ्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी दाखवलं, ज्या ज्या गोष्टीला विरोध केला होता, आधारला विरोध केला होता, सत्तेत आल्यावर आधार आणलं. एफडीआय ला विरोध केला होता, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, परदेशातनं जे आपली इन्व्हेस्टमेंट जी येते त्याला पहिल्यांदा विरोध केला होता. जेव्हा ती काँग्रेस आणत होती त्यावेळेला त्याच्यामध्ये 49% ठरलं होतं की त्यांची इन्व्हेस्टमेंट येणार 49%. तेव्हा यांनी विरोध केला, नरेंद्र मोदींनी विरोध केला. आणि जेव्हा सत्तेमध्ये आले त्यावेळेला त्या 49% 100% केले की तुम्ही 100% येऊ शकता, इथे काय गरज नाही इथल्या लोकांची. मला लोक विचारतात की Raj thakre पहिल्यांदा नरेंद्र मोदींबद्दल भरभरून बोलायचे, आता त्यांच्यावरती टीका करतात. मी 4.5 वर्षापूर्वीच टीका करायला सुरुवात केली, कारण 4.5 वर्षापूर्वीच कळला माणूस तो नाहीच जो मला दाखवला गेला होता आणि तो आता दिसतोय तो माणूस वेगळाच आहे.
ज्याचा संबंध नाही अशा गोष्टी निवडणुकीच्या तोंडावरती बोलतात, ज्याचा काही कशाशी संबंध नाहीये. सगळं संपूर्ण निवडणूक नेहरूंना शिव्या घाल, इंदिरा गांधींना शिव्या घाल, अजून ह्याला घाल. अहो, मूळ काय ते सांगा ना. आता आमच्या तरुणाचा बोला ना, आता आमच्या शेतकऱ्याचा बोला ना, आमच्या महिलांवरती जे अत्याचार होतात त्याच्याबद्दल बोला ना. आम्हाला काय करायचं नेहरूंबद्दल आणि इंदिरा गांधींबद्दल तुम्ही बोलताय त्याचं? बरं, कॉपी सगळे त्यांचीच करणार. मी तुम्हाला सांगतो गंमत म्हणून, हे जे त्यांनी आणलं ना नवीन प्रधान सेवक, मैं प्रधानमंत्री नहीं हूं, मैं प्रधान सेवक हूं, हे वाक्य देखील पंडित जवाहरलाल नेहरूंचं आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंची जी स्मृती भवन जे आहे दिल्लीमध्ये, तिथे एक मोठा पाटी आहे आणि त्या पाटीवरती लिहिलंय पंडित जवाहरलाल नेहरूंचं वाक्य, की हे फक्त त्यांनी एक वेगळा शब्द वापरलाय. आणि पंडित जवाहरलाल नेहरूंचं वाक्य असं आहे, ये देश की जनता मुझे प्रधानमंत्री कह के ना पुकारे, इस देश की जनता मुझे प्रथम सेवक करके बुलाए. ते प्रथम सेवक यांनी प्रधान सेवक केलं. आणि तुमच्या आमच्या आयुष्याशी काही कशाशी संबंध नसलेले विषय काहीतरी बोलून काढायचे. मध्यंतरी एका कुठच्या तरी दाक्षिणात्य देशामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये का तामिळनाडूमध्ये कुठेतरी भाषण करताना, बरं त्यांना समोरच्यांना हिंदी समजत नाही आणि हे आपल्या त्यांना विचारतात है की नाही, है की नाही, है की नाही. अरे त्यांना नाही माहिती, त्यांना नाही कळत तुम्ही काय बोलताय ते. कसला विषय काढायचा? मग काही कुठूनही जायचं, असं इकडून तिकडून फिरायचं आणि नेहरूंवर यायचं. मला कोणाची बाजू घेऊन इथे बोलायची गरज नाहीये, मला कोणाची भलामण करायची नाहीये. आपण काय हे काय बोलतायत, मूळ विषय सोडून तुम्ही काय बोलताय, तुम्ही काय कसले संदर्भ देताय, काय विषय काढावा? तर म्हणे भगतसिंग, आमचे शहीद भगतसिंग ज्या वेळेला म्हणे जेलमध्ये होते, त्यावेळेला म्हणे काँग्रेस परिवार का कोई आदमी उनको मिलने के लिए गया क्यों नहीं गया, क्यों नहीं गया? दाखव रे त्यांना.
आप मुझे बताइए, देश के लिए मर मिटने वाले, आजादी के जंग के अंदर जान खपाने वाले वीर शहीद भगत सिंह जब जेल में थे, मुकदमा चल रहा था, क्या कोई कांग्रेसी परिवार का व्यक्ति शहीद वीर भगत सिंह को मिलने गया था, मिलने गया था।
आता काही संबंध आहे का या गोष्टींचा? माझ्या माता भगिनी इकडे आलेल्या असतात, माझे तरुण इकडे आलेले असतात, माझे तरुण इथे आलेले असतात, माझे शेतकरी बांधव इथे आलेले असतात. हा काही प्रश्न आहे का निवडणुकीचा? आता विचारलाच आहे ना, तर मी याचं उत्तर देतो. पहिली गोष्ट म्हणजे मी का सांगतोय तुम्हाला, एक तर चुकीचा इतिहास माहिती, निवडणुकीशी काही संबंध नसलेले विषय काढायचे. 1929 सालच्या ट्रिब्यून नावाच्या वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी ही इथे माझ्या हातात आहे आणि त्याच्यात त्यांनी असं दिलं होतं की पंडित जवाहरलाल नेहरू हे एकमेव होते जे शहीद भगतसिंगला जाऊन दोनदा भेटून आले जेलमध्ये आणि त्याची विचारपूस करून आले. आता पुढची गंमत, कोई काँग्रेसी परिवार का आदमी गया था क्या? आता काँग्रेसी परिवार म्हणजे कोण? वल्लभभाई पटेलांचा परिवार की मौलाना आझादांचा परिवार की सरोजिनी देवी नायडूंचा परिवार की नेहरूंचा परिवार की कोणाचा परिवार की महात्मा गांधींचा परिवार? कोणत्या परिवाराबद्दल बोलताय? म्हणजे नेहरूच ना, मग ते दोनदा जाऊन आले. त्यात शहीद भगतसिंग ज्यावेळेला जेलमध्ये होते त्यावेळेला इंदिराजी 14 वर्षाच्या होत्या. म्हणजे शहीद भगतसिंगला जाऊन जेलमध्ये भेटणं बिटणं असा काही विषय नाही. म्हणजे राजीव गांधी, संजय गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी पत्ताच नाही. आता इंदिराजी समजा 14 वर्षाच्या असतील तर बाकी त्याचा विषयच येत नाही. काय विषय बोलतोय आपण? काही संबंध आहे का या देशाशी याचा? आत्ताच्या निवडणुकीशी काही संबंध आहे का या गोष्टींचा? काहीही संबंध नसताना तुमच्या समोर येऊन आणि भलतेच विषय मांडायचे. आज मराठवाडा तडपतोय, शेतकऱ्यांचे हाल सुरू आहेत, आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळत नाहीये. मी या महाराष्ट्रामध्ये जेव्हा बाहेर फिरत असतो, जेव्हा बघत असतो, आणि मी अनेकदा तुम्हाला सांगितलंय की आज महाराष्ट्रामधली जी शहरं आहेत, या शहरांमध्ये मुंबईमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, ठाण्यामध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, या शहरांमध्ये कंपन्या उभ्या राहत आहेत, नोकऱ्या उपलब्ध होत आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचवलं जात नाहीये, तुमच्यापर्यंत कळवलं जात नाहीये. आणि आमचा महाराष्ट्रामधला तरुण हातावर हात ठेवून बसलाय आणि बाहेरच्या राज्यामधली माणसं येत आहेत आणि तुमची नोकऱ्या, तुमची कामं घेऊन जात आहेत. हेही सरकारला करता येत नाही. या देशामध्ये कोण कोण लोक आले त्यांचे आकडे लपवले जात आहेत, प्रत्येक गोष्टीचे आकडे लपवले जात आहेत. सगळ्या बाजूनी मुस्कटदाबी सुरू आहे. वर्तमानपत्र बंद करून टाकलेत, टेलिव्हिजन चॅनलचे मालक बंद करून टाकलेत, संपादक जर काय बोलायला लागला, पत्रकार काय बोलायला लागला, नोकरीवरून काढून टाकतायत. हे आपण जे बाबांनो हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह जे ज्या प्रकारे देशाला घेऊन चाललेत ना, ही रशियाची पद्धत आहे, रशियाची. हे जे आता तिकडे सगळं सुरू आहे ना, एक 7, 8, 10 लोकांच्या हातामध्ये फक्त देश आहे. सगळ्या देशातला सगळा व्यवसाय आणि सगळ्या गोष्टी हे 8-10 माणसं करणार. बाकी तुम्ही कोण? तुम्ही या सगळ्या लोकांचे गुलाम. तुम्हाला ह्याच्या पुढचं आयुष्य तुम्हाला नरेंद्र मोदी आणि अमित शहाचे गुलाम म्हणून राहायचंय का? ही कोण माणसं आहे ती? कोणता विचार यांच्या डोक्यामध्ये येतो? मी परवाच्या सभेमध्ये म्हटलं ना की हा सगळा जो विचार ना, हे मन की बात रेडिओवरती बोलणं, हे आलं कुठून? हे दर आठवड्याला ॲडॉल्फ हिटलर बोलायचा, रेडिओवरती बोलायचा, हे तिथून आलं डोक्यात. आठवड्याला का महिन्याला काहीतरी. अहो त्यावेळेला फक्त रेडिओच होता, त्यावेळेला सोशल मीडिया नव्हता. तेव्हा जर सोशल मीडिया असता तर आज तुमच्यासारखा तोही उडा पडला असता. आज नशीब आपलं की आपल्याकडे सोशल मीडिया आलाय, हे सगळं फेसबुक बिसबुक सगळ्या गोष्टी आल्या म्हणून या सगळ्या गोष्टी दिसतात तरी. हे जर काही नसतं आणि या माणसाने जर समजा नुसती टेलिव्हिजन चॅनल्स आणि ही सगळी वर्तमानपत्र जर बंद करून टाकली असती, बाबा तुमच्यापर्यंत कुठची गोष्ट पोहोचलीच नसती. आणि ह्याच्या पुढचा प्रवास हा अत्यंत कठीण आहे अजून. दुर्दैवाने, या देशाच्या दुर्दैवाने ही जर माणसं निवडून आली ना, जीवन हराम करून टाकतील तुमचं, जीणं हराम करून टाकतील. तुम्हाला कुठची गोष्ट तुम्हाला बोलता येणार नाही, तुम्हाला कुठची गोष्ट करता येणार नाही. माझ्या इथे बाजूला पत्रकार बांधव बसले आहेत, आयुष्यात त्यांना काहीच करता येणार नाही.
सगळ्या बाजूनी बंद करून टाकतील तुम्हाला. आणि वाटचाल त्याच दिशेने सुरू आहे. त्याच प्रकारचं महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आमचे मुख्यमंत्री देखील खोटं बोलतात. आज गंमत बघा, या माणसाला स्वतःच्या राज्याबद्दल, आज आम्ही महाराष्ट्रामध्ये भांडतोय कशाबद्दल? पाण्याबद्दल भांडतोय. आमच्या गोदावरीच्या पाण्यावरती आमचं भांडण सुरू आहे. नाशिक नगरमधून येणारी आमची गोदावरी, मराठवाड्यामधलं पाणी, मराठवाडा भांडतोय, तिथे थांबवू नका, तिथे मध्ये धरण घालू नका, आमची आमच्यात भांडतोय. आणि खरं गोदावरीचं पाणी दुसऱ्या मार्गाने गुजरातला नेत आहेत. बघा माणसं कशी असतात. कितीही काही झालं तरी त्याला पहिल्यांदा आपलं महाराष्ट्राचं पाणी गुजरातला वळवायचंय त्यांना, त्याच्यासाठी काम सुरू आहे तिकडे. आणि आज आमच्या महाराष्ट्रामधलं जे सरकार आहे ते काही बोलू शकणार नाही, हिंमत पण नाही त्यांची. बसवलेला मुख्यमंत्री हा कधीच काही बोलू शकत नसतो, स्वतःच्या हिमतीने बसलेला मुख्यमंत्रीच बोलू शकतो. आणि ही सगळी माणसं आज गुजरातला पाणी जात आहे, परंतु आमचे देवेंद्र फडणवीस याच्यावरती चकार शब्द बोलायला तयार नाहीत. त्याच्यावरती योजना सगळ्या सुरू आहेत, काम सुरू आहे, काही होत नाही त्याच्यामधनं. नाशिकवरून तिकडनं वळवलं जाते पाणी. आणि आम्ही काय करतोय, आम्ही म्हणतो की नाशिकला नको, नगरला नको पाणी, आम्हाला मराठवाड्याला द्या. नाशिक नगरचे लोक म्हणतात नाही नाही मराठवाड्याला नाही, पहिलं आम्हाला द्या. अहो तुम्हाला कुठचं पाणी, ते चाललंय ना गुजरातमध्ये. आणि आम्ही भकास, दुष्काळग्रस्त. आज महाराष्ट्रामध्ये 24,000 गावं ही दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केली. 24,000 गावं. मग पाण्यावरती काय काम केलं? अगोदरच्या सरकारला शिव्या दिल्या, अगोदरचं सरकार काही करत नाही असं भासवलं आणि समोर दाखवलं, म्हणून या लोकांनी, या देशातल्या लोकांनी तुमच्या हातामध्ये सत्ता दिली. आणि आज 24,000 गावं आज दुष्काळग्रस्त आहेत. 14,000 शेतकरी आमचे आत्महत्या करतायत. 151 तालुके आज दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेत. ही राज्याची परिस्थिती. तर महिलांची गर्भाशय काढून विकतायत, गर्भाशय काढून विकतायत की तिला हा रोग झालाय, तिला हा रोग झालाय असं सांगून सांगून एक मोठी टोळी पकडली आता. म्हणजे हे चालूच होतं. यांचं लक्ष काय, हा चौकीदार करतो काय?
तुम्ही गंमत बघा आता. एकदा त्यांनी एक भलं मोठं भाषण केलं, आता एक काही दोन एक वर्षापूर्वी, वर्षभरापूर्वी, आणि सांगितलं, पेटून पेटून उठतात ना एकदम, माझ्या जीवाला धोका आहे, जरा दाखवा रे ते. ए
भाइयों बहनों, मैं जानता हूं मैंने कैसे कैसी ताकतों से लड़ाई मोल ली है।
ऐका ऐका,
मैं जानता हूं कैसे कैसे लोग मेरे खिलाफ हो जाएंगे। मैं जानता हूं 70 साल का उनका मैं लूट रहा हूं, मुझे जिंदा नहीं छोड़ेंगे, मुझे बर्बाद करके रहेंगे।
झालं, आता पुढचं ऐका.
आज चूरू की धरती से मैं देशवासियों को विश्वास दिलाता हूं कि देश सुरक्षित हाथों में है।
अरे आत्ता बोललात ना की मला मारायला निघालेत, मला बर्बाद करायला निघालेत. आता तू हा माणूसच सुरक्षित नाही आणि हा म्हणतो देश सुरक्षित हातो में. कसा काय विश्वास ठेवायचा सांगा? दोन्ही गोष्टी ह्याच माणूस बोलणार. आता गंमत बघा, आता शेवटची आहे ना फ्रेम, सुरक्षित हातो में, ते लाव आणि फ्रीज कर,
आज
फ्रीज कर. मागे सगळे आमचे जय जवानांचे फोटो आहेत, जेवढे शहीद झाले आमचे जवान त्यांचे फोटो लावून भाषण करतायत. त्यांना लाजाही वाटत नाहीत. मी तुम्हाला आज इथे सांगतोय बाबांनो, माझी आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे, गाफील राहू नका. मी कोणाचाही प्रचार करायला आलेलो नाहीये. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नरेंद्र मोदी आणि अमित शाह ही दोन नावं बाजूला जाणं या निवडणुकीमध्ये अत्यंत आवश्यक आणि गरजेचं आहे. आणि या गोष्टीसाठी म्हणून तुम्हाला सगळ्यांना मतदानाला उतरायचंय. तुमचे जेवढा कोणी मित्र परिवार असेल, जे कोणी नातेवाईक असतील त्या सगळ्यांना सांगा, जे झालं ते झालं, तो झाला भूतकाळ, एक नव्या परत एक भविष्यकाळ घडवायला आपण पुढे जाऊया.
वो कुर्सी पे बैठो आप.
ही माणसं नको, जे येईल ते आपण त्याचं स्वागत करू. आज आपण सगळेजण इथे इतक्या मोठ्या संख्येने पण आलात, त्याबद्दल मी अत्यंत आपला मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.